नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक 20 मे 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला दोन गोष्टींची आठवण करून द्यायची आहे. पहिलं म्हणजे जर तुम्ही अजूनही शेअर मार्केट मराठीचं अँड्रॉइड ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलं नसेल तर ते आजच करा. आणि ह्याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता आपण ह्या आठवड्यापासून आपल्या मोबाईल ॲपच्या साहाय्यानं उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही ते अजूनही केलं नसेल तर त्याची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन ते ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करून घ्या, म्हणजे सर्व सुविधा तुम्हाला इथून पुढे त्या ॲपमध्ये वापरता येतील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला तुम्हाला लाईव्ह मार्केट सेशनची आठवण करून द्यायची आहे. उद्या म्हणजे मंगळवार दिनांक 20 मे 2025 रोजी प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी स्पेशल लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे. त्याची लिंक ग्रुपमध्ये शेअर केली जाईल. त्यानंतर बुधवारी 21 मे 2025 रोजी सर्व सदस्यांसाठी, जसं आजचं सेशन सर्व सदस्यांसाठी होतं तसं बुधवारचं 21 मेचं सेशन जे असेल हे सर्व सदस्यांसाठी असणार आहे, ज्याच्यामध्ये कुठलीही अट असणार नाही. तर अशा पद्धतीनं एक दिवस आड सर्व सदस्यांसाठी आणि दररोज प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्स मधल्या सदस्यांसाठी ही सेशन आपल्याला उपलब्ध होत आहेत. तर याचा लाभ नक्की घ्या. आता आपण काय करूया, आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया. आणि आज ह्या सेशनची वेळ सांगायची राहिली. सेशनची वेळ जी आहे ही सकाळी 9 ते 10:30 आहे. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी सेन्सेक्सचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. उद्या मंगळवार असल्यामुळे सेन्सेक्सची वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे. आणि आपण जर बघितलं तर आपल्याला सध्या काय दिसतंय, सेन्सेक्समध्ये इथे टॉप बनल्यानंतर, इथे एक टॉप बनल्यानंतर सेलिंग आलं होतं. त्यानंतर एक दिवस आपल्याला खूप साईडवेज मुवमेंट झाली. त्यानंतर आज जर बघितलं तर आज आपल्याला फ्लॅट ओपनिंग बघायला मिळालं. फ्लॅट ओपनिंग नंतर पहिल्यांदा थोडंसं खाली गेलं, मग वर आलं, वर जायचा प्रयत्न झाला, म्हणजे खालच्या दिशेनं ब्रेकआउट करायचा प्रयत्न झाला, मग वरच्या दिशेनं ब्रेकआउट करायचा प्रयत्न झाला, परत खाली आलं, परत वर गेलं. म्हणजे सकाळच्या सत्रामध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की सेन्सेक्समध्ये आज आपल्याला एकदम फ्लॅट बघायला मिळत होत.
फारशी मुवमेंट आपल्याला बघायला मिळत नव्हती. मात्र संध्याकाळच्या दुपारच्या सत्रामध्ये आपल्याला मार्केटमध्ये थोडंसं सेलिंग बघायला मिळालं आणि तिथे साईडवेज होताना आपल्याला बघायला मिळालं. तर हे झालं सेन्सेक्समध्ये मागच्या 2-3 दिवसात काय झालं. तुम्ही जर RSI मध्ये बघत असाल तर तुम्हाला सुद्धा लक्षात येईल की RSI मध्ये हळूहळू आपल्याला सेलिंग आलेलं बघायला मिळते. RSI आपल्याला स्ट्रेंथ हळूहळू कमी झालेली बघायला मिळते आणि ह्याचं कारण इथे तुमच्या लक्षात आलं असेल की ज्या वेळेला इथून किंमत वर म्हणजे इथून किंमत वर जात होती त्यावेळेला RSI हा ओव्हरबॉट सिच्युएशन मध्ये आला होता, 70च्या वर गेला होता. 70च्या वर जेव्हा RSI जातो तेव्हा तो ओव्हरबॉट होतो आणि मग हळूहळू काय होऊ लागतं, सेलिंग येऊ लागतं. तर त्या पद्धतीनं सेलिंग आलंय आणि तेच कंटिन्यू होताना बघायला मिळतंय. आता जर समजा इथून किंमत खाली जाणार असेल आणि स्ट्रेंथ आणखीन कमी होणार असेल तर 30च्या खाली जाऊन जेव्हा पुन्हा वर येईल किंवा बऱ्याच वेळेला काय होतं इथूनच कुठून तरी आपल्याला ब्रेकआउट येऊ शकतो, काही होऊ शकतं. एक तर खाली जाऊन येईल किंवा इथूनच ब्रेकआउट येईल. वरच्या वर जर ब्रेकआउट येणार असेल तर मी ही आपल्याला ट्रेंड लाईन काढलेली आहे, या ट्रेंड लाईनच्या वर ज्या वेळेला आपल्याला जायला लागेल तेव्हा आपल्याला ती तेजी खऱ्या अर्थानं बघायला मिळेल. नुसतं जाऊन उपयोग नाही, टिकला पाहिजे. म्हणजे स्ट्रेंथ जर टिकली तरच आपल्याला पुन्हा एकदा इथून तेजी बघायला मिळेल. नाही झालं तर काय होऊ शकतं, आणखीन थोडंसं खाली जाऊन आपल्याला ओव्हरसोल्ड सिच्युएशन मध्ये येऊ शकतं आणि त्यानंतर मग बाउन्स येऊ शकतो, जसं आपल्याला ह्यापूर्वी आलेला बघायला मिळतोय. तुम्ही जर इथे बघितलं तर थोडंसं मागे गेलं की आपल्याला इथे लक्षात येईल, इथे बघा ओव्हरसोल्ड सिच्युएशन झालेली होती, या ठिकाणी ओव्हरसोल्ड सिच्युएशन झालेली होती आणि त्यानंतर ही तेजी आली. म्हणजे हे जे पूर्वीची आपल्याला आलेली तेजी आहे ही त्यानंतर आली होती. मग काय झालं, परत एकदा इथे ओव्हर बॉट मध्ये झालं, म्हणजे इथे आल्यानंतर ओव्हरबॉट सिच्युएशन मध्ये राहिल्यानंतर मग खाली आलं आणि मग 30च्या खाली नंतर नाही गेलं. म्हणजे तुम्ही इथे बघू शकता की 9 तारखेला साधारणपणे 30च्या वर आल्यानंतर परत 30च्या खाली RSI गेलेलं नाहीये. कदाचित काय होतं, जसं इथे झालं की ह्या एरियापासूनच बाउन्स आला, तसं होऊ शकतं ह्या एरियापासूनच बाउन्स येऊ शकतो किंवा खाली जाऊन येऊ शकतो. आता हे झालं RSI च्या बाबतीत, त्याच्या साहाय्यानं आपल्याला काय समजतंय. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, काल आपल्याला जो डायव्हर्जन्स वाटत होता तो आज कन्व्हर्जन्स मध्ये कन्व्हर्ट झालाय. डायव्हर्जन्स असा वाटत होता की किंमत इथून वर जाताना दिसत होती आपल्याला, बरोबर, किंमत इथून वर जाताना दिसत होती, पण इथे बघितलं तर आपल्याला इथून खाली येताना दिसत होती. तर हा डायव्हर्जन्स होता, स्ट्रेंथ कमी होत होती, किंमत वर जात होती. पण मी कालच सांगितलं होतं जो डायव्हर्जन्स असतो तो जास्त काळ टिकत नाही. मग एक तर काय होतं, किंमत स्ट्रेंथला फॉलो करते किंवा स्ट्रेंथ किमतीला फॉलो करते. इथे काय झालंय, आपल्याला किमतीनं स्ट्रेंथला फॉलो केलेलं दिसतंय आणि स्ट्रेंथ जशी कमी होत जाते तशी किंमत सुद्धा कमी होताना आता दिसते. म्हणजे आता कन्व्हर्जन्स पुन्हा एकदा झालेला आहे. तर आता हे झालं आपल्याला विश्लेषण की आतापर्यंत काय झालं, आता उद्या काय होऊ शकतं. उद्या एक्सपायरी आहे, त्यामुळे आपल्याला आता काही लेवल्सला फार महत्व आहे. समजा आजचा जो लो आहे, आजचा लो साधारणपणे ह्या एरियाच्या आसपास बनलेला आहे, 81,965च्या आसपास बनला आहे. हा जर ब्रेक झाला तर काय होऊ शकतं? हा जर ब्रेक झाला तर इथून आणखीन किंमत खाली जाऊ शकते. कुठपर्यंत जाऊ शकते? 81,820 पर्यंत जाऊ शकते, बरोबर. आता ह्या लेवलला फार महत्व आहे. तुम्ही जर बघितलं तर ह्या ज्या चार लाईन काढलेल्या आहेत त्यापैकी तीन लाईन दाखवतो मी तुम्हाला, त्याच्यापेक्षा ही जी लाईन आहे ही थोडी डार्क काढली आहे, बरोबर. याचं कारण असं आहे, ह्या लाईनला फार महत्व आहे. जर समजा ह्या लेवलच्या वरच आपल्याला राहिलं, म्हणजे इथे येऊन थोडं खाली आलं, या लेवलला टच झालं, RSI सुद्धा आपल्याला इथे खाली यायला थोडा स्कोप दिसतोय, त्यामुळे थोडं आणखीन खाली आलं आणि समजा त्यानंतर वर जायला लागलं तर आपल्याला काय होऊ शकतं, इथून मग पुढे आणखीन एक तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. याचं कारण जर तुम्हाला आठवत असेल तर ह्याचं कारण मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला 81,900च्या आसपास, बरोबर, आणि त्याच्यानंतर वर बघितलं तर साधारण 82,325च्या आसपास अशा प्रकारे आपल्याला एक लेवल आहे की इथे आल्यानंतर खाली येऊन मग वर जाऊ शकतं. ते थोडंसं ह्याच्या खाली येऊन सुद्धा जाऊ शकतं. आता आपल्याला ही लेवल महत्वाची आहे. 820च्या जर मात्र खाली टिकलं तर हे सेलिंग आणखीन कंटिन्यू होण्याची शक्यता आहे. आणि मग खाली जाताना कुठल्या लेवल्स येऊ शकतात, 650 आणि 450 असे आपल्याला 200-200 पॉईंट खाली जाताना सेन्सेक्स बघायला मिळू शकतो. त्यामुळे नॉर्मली जर पहिल्यांदा खाली आलं तर 820 पर्यंत आपल्याला टार्गेट ठेवता येईल आणि 820च्याही खाली टिकलं तर मग 650 आणि 450, अर्थात हे सगळं 81,000 लेवलचं चाललंय, तर त्यामुळे 81,820च्या खाली आलं तर 81,650 आणि 81,450 या लेवल बघायला मिळू शकतात. मात्र इथपर्यंत खाली आलं, हा लोच तुटला नाही आजचा, उद्या गॅप अप ओपन झालं आणि वर जायला लागलं तर गोष्ट वेगळी आहे, किंवा थोडंसं खाली आलं आणि 820 पासून वर जायला लागलं तर गोष्ट वेगळी आहे, बरोबर. तर ह्या दोन शक्यता सोडल्यास 820च्या खाली गेल्यानंतर आपल्याला सेलिंगसाठी थोडंसं कन्फर्म, सेलिंगसाठी थोडंसं आपल्याला कॉन्फिडन्स येऊ शकतो आणि मग ते होत असताना आपल्याला 400 पॉईंटचं सेलिंग बघायला मिळू शकतं. तर हे झालं उद्याचं सेन्सेक्ससाठीचं विश्लेषण. आता आपण काय करूया, पुढे जाऊया आणि निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. आता निफ्टीमध्ये तुम्हाला आठवत असेल तर ह्या पद्धतीनं आपल्याला इथे सुद्धा दिसतंय सेम कंडिशन इथे पण झालेली आहे. दुसरी महत्वाची गोष्ट सेन्सेक्समध्ये कदाचित सांगायची राहिली असेल तर ती निफ्टीमध्ये आता सांगतोय. काय झालं होतं, ही तेजी झाल्यानंतर एक सेलिंग आलं होतं, सेलिंग आल्यानंतर एक बाउन्स पण आला आणि बाउन्स आल्यानंतर आता परत सेलिंग येतं. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हा एम पॅटर्नचा आता ब्रेकआउट झालेला आहे, बरोबर. आता ब्रेकआउट कधी झाला, अगदी शेवटी शेवटी झाला. ह्याच्यामध्ये आपल्याला ब्रेकआउट जो झाला, ज्या कॅन्डलनं ब्रेकआउट केला, पहिली कॅन्डल ही होती बघा, ओके. ह्या कॅन्डलचा लो जवळजवळ तुटला नाही, अगदी थोडासा इथे ब्रेक झाल्यासारखा झाला, लगेच किंमत वर आली. तर त्याच्यामुळे आपल्याला अजून प्रॉपर ब्रेकआउट झालाय की नाही असं म्हणता येत नाहीये. पण जर खरोखरच झाला म्हणजे आता इथे पण लक्षात ठेवायचं आहे की साधारण 24,920च्या आसपास हा जो लो बनलाय याच्या खाली जर टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, याच्या खाली जर टिकायला लागलं तर आपल्याला आणखीन खाली जाऊ शकतं. पण ते बघण्याआधी आज काय झालं ते आपण बघूया. तर आज तुम्ही इथे बघू शकता की थोडंसं गॅप डाऊन ओपन झालं. ओपन झाल्यानंतर दोन्ही बाजूला वर खाली गेलं. त्यानंतर दुसरी कॅन्डल बघा, म्हणजे पहिली कॅन्डल डोजी बनली, छोटीशी बॉडी वर खाली गेलं. दुसरी कॅन्डल सेम डोजी बनली, परत वर खाली गेलं. तिसरी कॅन्डल डोजी बनली, सेम, म्हणजे त्याच एरियामध्ये आपल्याला किंमत राहिली होती. याचा अंदाजच येतो की आपल्याला साईडवेज राहील. आणि मी इथे तुम्हाला काय केलं होतं, ह्या दोन लेवल आपल्याला मेन होत्या ज्या मी तुम्हाला सांगितलेल्या होत्या. याच्या वर ही लेवल होती, हा बुल ट्रॅप झोन होता, म्हणजे ह्याच्या वर गेलं, थोडक्यात हा रेझिस्टन्स होता आणि ह्याच्या खाली ही सपोर्टची लेवल होती, बरोबर. तर बराच काळ इथे रेझिस्टन्स झोन मध्ये जाऊन खाली येत होतं, रेझिस्टन्स झोन मध्ये जाऊन खाली येत होतं, परत रेझिस्टन्स झोन मध्ये खाली, खाली आल्यावर सपोर्ट झोन मध्ये आल्यानंतर सपोर्ट घेऊन वर जात होतं, इथे सपोर्ट घेऊन वर, परत सपोर्ट घेऊन वर, परत सपोर्ट घेऊन वर, शेवटी शेवटी आपल्याला इथे ब्रेकआउट मिळाले. म्हणजे हा जो आपल्याला झोन दिलेला होता साईडवेज साठीचा, त्या झोन मध्ये अगदी शेवटी शेवटी ब्रेकआउट आपल्याला निफ्टीमध्ये आलंय. आता उद्या काय होऊ शकतं, एक तर एम पॅटर्नचा ब्रेकआउट आलाय, त्यामुळे जर खाली टिकायला लागलं, आता त्याच्यासाठी कुठल्या कॅन्डलनं दिलाय, ह्या कॅन्डलनं, म्हणजे समजा आपल्याला 24,920 ची जी लेवल आहे ही फार महत्वाची आहे. ही जर ब्रेक झाली तर काय होऊ शकतं, एक छोटं टार्गेट आपल्याला ठेवावं लागेल 24,900चं, बरोबर. तर हे छोटं टार्गेट असेल. हे जर आपल्याला ब्रेक झालं तर मात्र थोडंसं आपल्याला सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. म्हणजे जी आपण तिकडे डार्क लाईन काढली होती ती लाईन आपण 24,900 ला इथे काढू शकतो, बरोबर. आणि जर ही लेवल ब्रेक झाली तर मग खाली येत असताना 24,850 आणि 24,800 अशा लेवल खालच्या बाजूनं बघायला मिळतील.
आता मी पेड कोर्सच्या आणि प्रीमियम ग्रुपच्या सदस्यांना सांगितलं होतं आणि तुम्हाला सुद्धा इनडायरेक्टली हिंट दिली होती की खालच्या बाजूला आपल्याला 25,000 आणि 24,850 हा आपल्यासाठी रिव्हर्सल झोन असेल, बरोबर. इथे आलं, रिव्हर्स झालं, आता परत इथे ह्या झोनमध्ये आलंय. अजूनही आपल्याला काय शक्यता आहे की इथून सुद्धा वर जाऊ शकतं, तर त्यामुळे आपल्याला थोडी वाट बघायची आहे. 24,850च्या खाली सुद्धा थोडा वेळ जाऊ शकतं, 24,800ची लेवल त्याच्यासाठी दिली आहे. त्यामुळे उद्या आपल्याला सिंपल लक्षात ठेवायचं आहे, जर 24,920च्या खाली टिकलं तर 24,900, 24,900च्या खाली टिकलं तर 24,850, 24,850च्या खाली टिकलं तर 24,800 ह्या लेवल आपल्याला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. तर जसं मी बँक निफ्टीमध्ये खालची टार्गेट दिली, इथे सुद्धा तुम्हाला तीच टार्गेट लक्षात ठेवायची आहेत. आणि जर वर जायला लागलं तर हा रिव्हर्सल झोनच आहे, वर जायला आपल्याला भरपूर स्कोप आहे. फक्त आपल्याला हे सर्व रेझिस्टन्स किंवा टार्गेट म्हणून आपल्याला काम करता येईल, बरोबर. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. जाण्याची शक्यता काय दिसते, थोडंसं खाली जाण्याची शक्यता दिसते ओपनिंगला 24,900 पर्यंत, आणि त्यानंतर काय होतंय हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. मग 24,900च्या पर्यंत गेलं म्हणजे एम पॅटर्नचा ब्रेकआउटच आला, मग ते तुटल्यानंतर आणखीन 100 पॉईंट खाली जाऊ शकतं. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. बँक निफ्टीमध्ये मात्र काय झालं होतं, बँक निफ्टीमध्ये आपण सांगितलेली दोन्ही टार्गेट आलेली आहेत. बँक निफ्टी हा एकमेव इंडेक्स असा होता की ज्याच्यामध्ये आपण पहिलं टार्गेट सांगितलं होतं, म्हणजे हे खाली गेलंय, खाली गेल्यानंतर वर जात असताना पहिलं टार्गेट आपल्याला हे होतं, बरोबर, म्हणजे 55,500च्या आसपास 55,500 आलं. 55,500 आल्यानंतर काय झालं, लगेच खाली आलं. परत जेव्हा वर जायला लागलं, मी दुसरं टार्गेट सांगितलं होतं 55,600च्या आसपास, बरोबर. इनफॅक्ट पेड कोर्सच्या सदस्यांना किंवा प्रीमियम ग्रुपच्या सदस्यांना माहिती असेल की ते 630च्या आसपास होतं, थोडंसं वर होतं आणखीन टार्गेट, पण मी थोडं खाली सांगितलेलं होतं, 630च्या आसपास होतं, त्याच आसपास जाऊन आपल्याला रिव्हर्सल आलेलं बघायला मिळतंय. म्हणजे इथे बँक निफ्टीनं आपल्याला टार्गेट दिलेलं आहे पहिलं आणि आता खाली येतंय. आता ह्याच्यामध्ये काय होऊ शकतं ही गोष्ट लक्षात घ्या की बँक निफ्टीमध्ये उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, दोन शक्यता आहेत. एक म्हणजे थोडंसं शेवटी वर आलंय, बरोबर, फ्लॅट ओपन झालं आणि आणखीन थोडंसं वर यायला लागलं, तर इथे काय शक्यता आहे की थोडंसं वर जर यायला लागलं तर पुन्हा 500 ते 600च्या दरम्यान, 500 ते 600च्या दरम्यान जर वर आलं आणि पुन्हा खाली जायला लागलं तर मात्र सेलिंग वाढू शकतं आणि इथे एक एम पॅटर्न बनवू शकतो.
ओके, असा एम पॅटर्न बनू शकतो. आणि मग आपल्याला पहिलं टार्गेट हा लो ठेवावा लागेल आणि हा ब्रेक झाल्यानंतर मग आणखीन खाली टार्गेट ठेवावं लागेल. तर अशा प्रकारचा आपल्याला सिनारिओ बनू शकतो. जर इथे फ्लॅट ओपन झालं, थोडंसं वर गेलं आणि परत खाली यायला लागलं तर इथे एम पॅटर्न बनण्याची शक्यता नक्कीच तयार झाली आहे. मात्र हे वर जात असताना जर समजा वरच जायला लागलं आणि हा जो हाय बनलाय आजचा 55,700च्या आसपासचा, तो जर ब्रेक झाला तर मात्र आणखीन वर जाऊ शकतं आणि 55,900 पर्यंत आपल्याला किंमत वर जाताना बघायला मिळू शकते. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. खाली यायला लागलं तर आपल्याला हे टार्गेट मिळेल, त्याच्यासुद्धा खाली जाईल. वर जायला लागलं तर मग आपल्याला स्टेप बाय स्टेप वरची टार्गेट्स बघावी लागतील. तर ह्या पद्धतीने आपल्याला तिन्ही इंडेक्समध्ये उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं मी या व्हिडिओमध्ये आत्ता विश्लेषण केलं. आता आपण व्हिडिओच्या शेवटच्या भागाकडे येऊया आणि मला तुम्हाला काही महत्त्वाची सूचना द्यायची आहे आणि ही महत्त्वाची सूचना स्पेशली आपले जे नवीन सदस्य आहेत त्यांच्यासाठी आहे. तुम्ही ShareMarket Marathi ह्या प्लॅटफॉर्मवर नवीनच असाल तर तुमच्यासाठी ह्या महत्त्वाच्या सूचना आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला ShareMarket Marathi परिवारात सामील व्हायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी केल्या पाहिजेत. एक म्हणजे आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुप जे आहेत, फेसबुक ग्रुप सुद्धा आहे, तर ते जॉईन केले पाहिजेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपलं जे ॲप आहे ते डाउनलोड करून इन्स्टॉल केलं पाहिजे. अँड्रॉइड ॲप आहे, iOS सिस्टीमसाठीचं ॲप अजूनही आपल्याकडे नाही आहे. तर ह्या दोन्हीही गोष्टींची जी लिंक आहे ही ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ते जॉईन करू शकता. एकदा तुम्ही हे जॉईन केलं की मग तुम्हाला ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मविषयी थोडक्यात माहिती देतो. ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं जे शिक्षण आहे, माहिती आहे, हे तीन लेवलमध्ये दिली जाते. पहिली लेवल आहे फ्री कोर्सची, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सची. तर ह्या तीन लेवलमध्ये आपण शेअर मार्केटचं शिक्षण देतोय. आत्ताचा जो व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. आजचं जे लाईव्ह सेशन झालं, एक दिवस आड जे तुम्हाला लाईव्ह सेशन मिळतं आठवड्यातनं 3 दिवस, हे फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्याच्याबरोबर 3 फ्री कोर्सेस आपण दिलेले आहेत. पहिला कोर्स तुम्ही अगदी नवीन असाल आणि ShareMarket तुम्हाला शिकायचं असेल तर ShareMarket starter course आहे, अतिशय उत्तम आहे. सर्व बेसिक, सर्व नवीन नवीन गोष्टी तुम्हाला तिथे समजून सांगितलेल्या आहेत. त्यानंतर दुसरा कोर्स आहे टेक्निकल अनालिसिस कोर्स. त्याच्यामध्ये टेक्निकल अनालिसिस जवळजवळ 15-16 त्याच्यामध्ये इंडिकेटर्स व्यवस्थित समजून सांगितलेले आहेत, तर तो आहे टेक्निकल अनालिसिस कोर्स. तिसरा आहे मला ट्रेडर व्हायचा आहे असा कोर्स. असे 3 फ्री कोर्सेस आपल्याला या फ्री कोर्समध्ये उपलब्ध आहेत. ह्याच्यासाठी तुम्हाला करायचं एवढंच आहे, तुम्ही जर ॲप डाउनलोड केलं असेल तर ॲपवर ते कोर्सेस उपलब्ध आहेत.
नसेल अजून केलं तर लवकर करून घ्या. तुम्हाला त्याची अधिक माहिती पाहिजे असेल आणि त्या कोर्सेसच्या लिंक पाहिजे असेल तर FreeCourse असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरवर पाठवून द्या. तुम्हाला काय होऊ शकेल, फ्री कोर्सेसची सर्व माहिती रिप्लायमध्ये दिली जाईल. तुम्हाला प्रीमियम ग्रुपची माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असा दोनच शब्दाचा मेसेज टाईप करा व्हॉट्सअपला आणि ह्या नंबरवर पाठवून द्या. तुम्हाला प्रीमियम ग्रुपची सर्व माहिती दिली जाईल. पेड कोर्स ॲपमध्ये त्याचे ॲडमिशन चालू आहेत. तुम्हाला जर पेड कोर्समध्ये ॲडमिशन घ्यायची असेल तर पेड कोर्स असा एक दोन शब्दाचा मेसेज टाईप करा आणि हा मेसेज व्हॉट्सअपवर ह्या नंबरला पाठवून द्या. ह्याच महिन्यात लवकरच आपण हा मेगा कोर्स लॉन्च करतोय, ज्याच्यामध्ये ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या चार शास्त्रांवर आधारित हा कोर्स असणार आहे आणि ह्याच महिन्यामध्ये तो सुरू होणार आहे. त्याची माहिती लवकरच ग्रुपमध्ये दिली जाणार आहे. तर हे झालं नवीन सदस्यांसाठी काही महत्त्वाच्या सूचना आणि माहिती. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, सूचना असतील, शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य टाईप करा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.